मित्रांनो, आज तुम्हाला दोन दोन व्हाईट ब्रिजा घेऊन आलेलो आहे सुंदर अशा डील मध्ये. Company fitted CNG, company fitted CNG, त्यासोबत लेटेस्ट कोणाला काय पाहिजे असेल तर डिझेल मध्ये सेल्टोस आणली मित्रांनो, ते पण टॉप मॉडेल. तुम्हाला दोन दोन महिंद्राच्या स्कॉर्पिओ, ते पण S11 मध्ये बेस्ट डील राहणार मित्रांनो. मित्रांनो, दोन्ही पण डिझेल गाड्या घेऊन आलोय तुमच्यासाठी. एस क्रॉस पण आहे, WRV पण आहे. सुंदर डील मित्रांनो. धमाकेदार व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे. कमलाई मोटर्स बॅक फ्रेम मध्ये बघत असताल आणि अगेन आलोय निलेश सरांकडे. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि 2026 मध्ये ज्या कोणत्या लोकांनी आमच्या गाड्या घेतलेल्या नाही, स्वप्न अधुरे राहिले, कमलाई मोटर्स नक्कीच त्यांच्यासाठी आज गाड्या देणार.
तुम्हाला पण सर. आणि 100% भेटतील सर. कमलाई मोटर्स तर्फे आपल्या प्रेक्षक मित्रांना आणि ग्राहक मित्रांना आपल्या मोटर्स तर्फे पण खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या वर्षात पण आपण धमाकेदार डील देणार आहे आणि ते पण कमीत कमी डाऊन पेमेंटवर ह्या वर्षी पण आपण गाड्या देतो. एकदम मार्केटपेक्षा दोन पैशांनी सगळ्यापेक्षा आपल्याकडे चांगल्याच गाड्या भेटतात आणि रेटमध्ये पण कमीच देतो सर आपण.
तर जास्त वेळ न घेता बघायला चालू करायचं.
नक्कीच. नवीन वर्षातली नवीन गाडी आणि ते पण एकदम डिमांडिंग गाडी आणलेली आहे दादा आपण आपल्या इन्स्टा फॅमिलीसाठी, युट्यूब फॅमिलीसाठी आणि आपल्या ग्राहक मित्रांसाठी. 2022ची स्विफ्ट डिझायर असणार आहे, ती पण शोरूम हिस्ट्रीमध्ये गाडी आहे. गाडी देणार आहे फक्त आपण सर 5,99,000 रुपयामध्ये. आणि ही पण गाडी भेटून जाईल सर फक्त 40 ते 45 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये. ऑल महाराष्ट्र गाडीवरती 5.5 लाख रुपये लोन होऊन जाईल.
क्या बात
सांगितलेल्या प्राइसमध्ये पण समोर समोर आल्यावर नक्की कमी जास्त करून देऊ. गाडी पेट्रोलमध्ये असणार आहे आणि VXI model असणार आहे आणि गाडी 2022ची आहे दादा.
क्या बात आहे. मित्रांनो, तुम्हाला पांढरा कलर कुठेही बघायला मिळणार. जे लोक प्रीमियम, एक प्रीमियम फील पाहिजे तर प्रीमियम सिल्वर कलर मध्ये ही गाडी आहे आणि सुंदर अशी डील मित्रांनो. 2022 ची गाडी, पेटी पॅक गाडी घेऊन जा मित्रांनो.
दुसरी गाडी असणार आहे होंडा अमेज आहे दादा, 2014ची सेकंड ओनर मध्ये गाडी असणार आहे, पेट्रोल प्लस CNG. गाडी देणार आहे फक्त सर 2,85,000 रुपयामध्ये. 15 ते 20 हजार डाऊन पेमेंट मध्ये ही पण गाडी भेटून जाईल.
CNG गाडी,
पेट्रोल प्लस CNG, 2014ची, सेकंड ओनर हो, RC वरती मेन्शन आहे RTO.
RC वर मेन्शन.
अमेज मध्ये दादा आपल्याकडे नवीन शेप, ओल्ड शेप दोन्ही पण गाड्या भेटणार आहे. त्यातली ही न्यू शेप गाडी असणार आहे. होंडा अमेज पेट्रोल मध्ये गाडी. गाडी देणार आहे सर फक्त 0% डाऊन पेमेंटला ऑल महाराष्ट्र भेटून दादा ही गाडी.
क्या बात आहे.
आणि 2020चं मॉडेल, एंडिंग गाडी असणार आहे, प्युअर पेट्रोल मध्ये, 70,000 चाललेली आहे गाडी, शोरूम हिस्ट्री पूर्ण गाडीची. गाडीला घेऊन कोणताही खर्च करत नाही, घ्यायची आणि चालवायची. आणि 0% डाऊन पेमेंटला 4,75,000 रुपये ऑल महाराष्ट्र गाडीवरती लोन होऊन जाईल.
किंमत किती? क्या बात.
आणि त्याच्यात पण मान सन्मान करून देऊ दादा.
मित्रांनो, अलीकडची गाडी 4,75,000त, ते पण होंडा सारखा ब्रँड मित्रांनो.
बेस्ट डील आहे मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये गाडी घेऊन जा.
प्रत्येक व्हिडिओमध्ये दादा आपल्याकडे TUV असतात महिंद्राच्या, म्हणजे असतात, तर त्यातलीच एक गाडी एकदम बेस्ट डील मध्ये घेऊन आलेलो आहे आपण. आणि महिंद्राची TUV T4+ 2016ची गाडी असणार आहे. गाडी भेटणार आहे फक्त 4,25,000 रुपयामध्ये. या पण गाडीवरती 40 ते 50 हजार डाऊन पेमेंटला ही पण गाडी तुम्हाला भेटून जाईल. ऑल महाराष्ट्र.
किंमत किती म्हणले?
4,25,000 रुपये फक्त.
मित्रांनो, 4,25,000त 7 सीटर गाडी, ते पण महिंद्राचं दमदार इंजन. अजून काय पाहिजे मित्रांनो? या गाडी लवकरात लवकर पास करा आणि घेऊन जा.
डिझेलमध्ये अमेज पाहिजे नाही त्यांच्यासाठी ती पण आपण अवेलेबल केलेली आहे. सिंगल ओनर मध्ये गाडी असणार आहे, सेम मॉडेल 2020 गाडी, पण फ्यूल असणार आहे डिझेल. ही गाडी देणार आहे फक्त आपण 5,75,000 रुपयामध्ये. 25 ते 30 हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि ही पण गाडी बुक करू शकता तुम्ही.
क्या बात आहे मित्रांनो. डिझेल लवर साठी सुंदर अशी सिडान गाडी. ज्यांना पेट्रोल पाहिजे, पेट्रोल पण अवेलेबल आहे आपल्याकडे. डिझेल पाहिजे, डिझेल पण अवेलेबल आहे. फक्त 1 लाखाचा डिफरन्स आहे आणि गाडी सुंदर अशी गाडी, डिझेल व्हेकल घेऊन जा मित्रांनो.
ऑल महाराष्ट्र गाडीवरती 5 ते 5.5 लाख रुपये लोन होऊन जाईल. त्यातली तिसरी अमेज असणार आहे ही प्युअर पेट्रोल मध्ये 2020 ची. ही गाडी पण भेटणार आहे 0% डाऊन पेमेंटला, म्हणजे 4,75,000 रुपयामध्ये. त्यात पण समोर समोर आल्या मान सन्मान करून देऊ. गाडी सिंगल ओनर मध्ये असणार आहे. महिंद्राची TUV आहे T4+ 2019चं मॉडेल आहे. सिंगल ओनर गाडी घ्यायची आणि चालवायची. 5,75,000 रुपयामध्ये ही पण गाडी भेटून जाईल. 35 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंटवर ही पण गाडी भेटून जाईल ऑल महाराष्ट्र. ह्युंदाई एक्सेंट आहे, पेट्रोल प्लस CNG मध्ये गाडी असणार आहे 2015ची आणि सिंगल ओनर मध्ये गाडी. गाडी देणार आहे फक्त आपण 3,50,000 रुपयामध्ये. 40 ते 50 हजार डाऊन पेमेंट मध्ये ही पण गाडी भेटून जाईल. मोस्ट डिमांडिंग गाडी आहे ओमनी, पेट्रोल प्लस CNG मध्ये गाडी 2011ची सिंगल ओनर मध्ये असणार आहे. नोव्हेंबर पर्यंत पेपर चालू आहे 2026च्या. गाडीला नंतर पासिंग करावं लागेल नोव्हेंबर नंतर. आता एक 10 ते 11 महिने पेपर चालू आहेत ऑलरेडी. गाडी देणार आहे फक्त 1,25,000 रुपयामध्ये.
आता काही काही लोकांना प्रश्न पडला की हिला रिपासिंग करायला खर्च किती येतो अंदाजा?
एक ते त्यांच्या RTO नुसार 12-13 हजार रुपये येऊन जातो दादा.
ऑलमोस्ट 12-15 हजार रुपयात गाडी.
हो, 15,000 रुपयाच्या वरती जात नाही तेवढं.
नंतर 5 वर्ष हिला टेन्शन नाही.
टेन्शन नाही. ज्यांचा कोणाचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी पण आपण एक कमर्शियल गाडी ठेवतो, त्यातलीच एक गाडी ठेवलेली आहे आपण. टाटाची इंट्रा आहे, V10 2021चं मॉडेल असणार आहे. गाडी सेकंड ओनर मध्ये आहे. गाडी देणार आहे फक्त 3,80,000 रुपयामध्ये. 80,000 रुपये डाऊन पेमेंट करा आणि बाकीचं 3 लाख रुपये तुम्हाला ऑल महाराष्ट्र लोन पण करून देईल.
म्हणजे 80,000 रुपयात एक नवीन व्यवसाय करण्याची संधी.
संधी 100% आणि त्याच्यात पण मान सन्मान नक्की करून देऊ. एकदम डिमांडिंग गाडी असणार आहे आणि ही गाडी शेतकऱ्यांसाठी प्लस कामगारांसाठी एकदम सगळ्यांना एक चालणारी गाडी असणार आहे. किराणा दुकान किंवा ज्यांचं छोटं मोठं शॉप आहे, छोटा मोठा व्यवसाय आहे, त्यांच्यासाठी ही एकदम गाडी चांगली. प्लस 9 सीटर मध्ये गाडी असणार आहे. आता 2012ची गाडी आहे, टाटा सुमो आणि CR4 engine मध्ये गाडी असणार आहे.
क्या बात.
गाडीची प्राइस ठेवली फक्त आपण 2,25,000 रुपये. त्याच्यात पण आल्यानंतर मान सन्मान करून देऊ.
2,25,000त टाटा गोल्ड सुमो मित्रांनो, गोल्ड एडिशन मधली गाडी, 9 सीटर, एवढा कमी किमतीत मी म्हणतो एवढी मोठी गाडी मित्रांनो भेटते. लवकरात लवकर चान्स उचला.
वेंटो पाहिजे नाही त्यांच्यासाठी गाडी आणलेली. 2012ची गाडी असणार आहे दादा. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. गाडी प्राइस ठेवली फक्त आपण 2,50,000 रुपये आणि त्यात पण आल्या मान सन्मान करून देऊ. 2012ची गाडी असल्यामुळे हिच्यावरती लोन होणार नाही दादा.
डिझेल, पेट्रोल काय?
डिझेल मध्ये असणार.
क्या बात आहे मित्रांनो, 3-3 लाख रेट चाललाय, 3-3.5 लाख रुपये डिझेलचा. आज 2.5 लाख रुपयात तुम्हाला डिझेल वेंटो मिळते.
कंपनी फिटिंग CNG मध्ये गाडी असणार आहे. सेलेरिओ 2020 ची गाडी देणार आहे सर फक्त आपण 4,50,000 रुपयामध्ये, ते पण ऑल महाराष्ट्र 0% डाऊन पेमेंटला. त्याला सेलेरिओ नकोय पण वॅगनर पाहिजे नाही आणि
अलीकडची गाडी.
ज्यांना वॅगनर हवी त्यांच्यासाठी पण सेम प्राइसला गाडी असणार आहे 4,50,000 रुपयाला. 76,000 चाललेली, showroom history, company fitting CNG मध्ये गाडी असणार आहे. ही पण गाडी तुम्हाला ऑल महाराष्ट्र 0% डाऊन पेमेंट आपल्याकडे भेटून जाईल. कस्टमर कोणतं पण असू द्या, ज्यांना जी गाडी पाहिजे ती आपल्याकडे अवेलेबल असती आणि त्यातलीच ही गाडी आहे Kia Seltos GT line, single owner मध्ये गाडी असणार आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही. मार्केटमध्ये तुम्हाला 14 लाख 15 लाख रुपये कोणी पण सांगेल, आपल्याकडे ही गाडी भेटणार आहे 0% डाऊन पेमेंटला, म्हणजे 12,25,000 रुपयामध्ये ही गाडी तुम्हाला 0% डाऊन पेमेंटला भेटून जाईल आणि डिझेलमध्ये ऑटोमॅटिक गाडी आहे.
क्या बात.
होंडा सिटी गाडी घेऊन आलेलो आपण, मार्केट तोड प्राइस मध्ये गाडी असणार आहे. 0% डाऊन पेमेंटला ऑल महाराष्ट्र गाडी भेटून जाईल. गाडीची प्राइस ठेवली फक्त आपण 5,50,000 रुपयामध्ये. होंडा सिटी पेट्रोल व्हेरियंट मध्ये असणार आहे आणि ऑल महाराष्ट्र गाडीवरती 0% डाऊन पेमेंट होऊन जाईल.
मित्रांनो, धमाकेदार ऑफर आहे.
2018चं मॉडेल आहे आणि
मार्केटमध्ये 6-6.5 लाख चालले रेट.
त्याच्या कमी बोलतच नाही सर. 5,50,000 द्यायचे, त्याच्यात पण मान सन्मान करून देईन आणि प्लस 0% डाऊन पेमेंटला. कमी बजेटमध्ये इको पाहिजे नाही त्यांच्यासाठी ही गाडी सर 1,99,000 रुपये द्या आणि ही गाडी नावा करून देणार सर. 2011ची petrol plus CNG plus 7 seater गाडी असणार आहे.
आरसीवर मेन्शन.
आरसी वरती मेन्शन पण आहे CNG.
मित्रांनो, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, अँब्युलन्सला गाडी चालवायची आहे, ज्यांना स्कूल बस म्हणून चालवायची आहे किंवा तुम्हाला कुठला एक भाजीपाल्याचा कुठला व्यवसाय चालू करायचा आहे किंवा घरात जरी वापरायची गाडी, फक्त 1,99,000 रुपये द्या. CNG सोबत आरसी मेन्शन. मित्रांनो, गाडी घेऊन जा.
मारुती सुझुकीची एस क्रॉस गाडी आणलेली आहे आता. ही पण गाडी असणार 2015ची, सिंगल ओनर, डिझेल मध्ये गाडी आणि टॉप एंड व्हेरियंट मध्ये गाडी, बटन स्टार्ट गाडी. गाडी देणार आहे फक्त आपण 5,50,000 रुपयामध्ये. त्यात पण समोर समोर आल्या नक्की कमी जास्त करून देऊ. ऑल महाराष्ट्र गाडीवरती 5 लाख रुपये लोन होऊन जाईल. 30 ते 40 हजार डाऊन पेमेंट मध्ये ही पण गाडी भेटून जाईल.
डिझेल गाडी.
डिझेल गाडी असणार आहे. डिफरंट काही पाहिजे नाही तर तुमच्यासाठी एक गाडी अजून एक आणलेली होंडाची WRV 20+ गाडीला ॲव्हरेज असणार आहे आणि टॉप एंड व्हेरियंट मध्ये गाडी, प्लस सनरूफ आहे, 5 सीटर गाडी.
सनरूफ.
गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही. 61,000, होंडाची शोरूम हिस्ट्री अवेलेबल आहे गाडीची. 2017ची ऑगस्ट महिन्यातली गाडी. ही गाडी पण तुम्हाला ऑल महाराष्ट्र 0% डाऊन पेमेंटला भेटून जाईल दादा.
किंमत किती?
5,75,000 रुपये. त्यात पण आल्या मान सन्मान करून देऊ नक्की.
मित्रांनो, धमाका ऑफर आहे, लवकरात लवकर लाभ घेत चला. 5,75,000 डिझेल गाडी, सनरूफ वाली.
घेऊन जा मित्रांनो.
प्रत्येक व्हिडिओमध्ये दोन ब्रेजा अवेलेबल असतात. आज पण दोन ब्रेजा अवेलेबल आहे. दोन्ही पेट्रोल मध्ये गाड्या आहेत आणि दोन्ही टॉप मॉडेल गाड्या आहेत. ही VXI optional आहे, ती ZXI आहे आणि दोन्ही गाड्यांची प्राइस ठेवली आहे फक्त आपण 6,99,000 रुपये. त्यात पण आल्यावर नक्की मान सन्मान करून देऊ. प्लस गाड्यांवरती ऑल महाराष्ट्र 0% डाऊन पेमेंट. दुसरी गाडी असणार आहे, सेम प्राइसला ही पण गाडी होऊन जाईल आणि ऑल महाराष्ट्र ही पण 0% डाऊन पेमेंट होऊन जाईल. महिंद्राच्या स्कॉर्पिओची खूप डिमांड असते. आपल्याकडे चार पाच गाड्या होत्या, त्यातल्या तीन गाड्या गेलेल्या आहेत, दोनच गाड्या S11 मध्ये शिल्लक राहिलेल्या आहेत. ही 2019 एंडिंगची गाडी असणार आहे. ही गाडी देणार आहे फक्त आपण 12,75,000 रुपयामध्ये. ऑल महाराष्ट्र गाडीवरती 12 लाख रुपये होऊन जाईल. 12 लाख रुपये लोन होऊन जाईल. 70 ते 75 हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि ही स्कॉर्पिओ सिंगल ओनर मध्ये गाडी ही पण अवेलेबल आहे आपल्याकडे. ह्या गाडीची पण प्राइस ठेवली आपण फक्त 13,25,000 रुपये. ऑल महाराष्ट्र गाडीवरती 12.5 लाख रुपये लोन होऊन जाईल आणि 70 ते 75 हजार डाऊन पेमेंट मध्ये ही पण S11 तुमची होऊन जाईल. नागपूर ग्रामीण, नागपूर पासिंग मध्ये गाडी असणार आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही काय.
निलेश सर, खूप खूप धन्यवाद तुमच्या. आज भरपूर असा स्टॉक तुम्ही दाखवला आम्हाला. म्हणजे आज फॅमिलीवाले पण खुश आहे, व्यावसायिक पण खुश आहे. लोनची प्रोसेस कशी राहणार?
आपल्याकडे दादा ऑल महाराष्ट्र 2 ते 3 दिवसामध्ये लोन पण होऊन जातं. तुमचे पेपर आणि तुमचं इन्कम चांगला असेल तर 100% लोन होऊन जातं आणि ते पण 0% डाऊन पेमेंटला भेटून जातं.
क्या बात आहे मित्रांनो, झिरो डाऊन पेमेंटला लोन आज तुम्हाला होतंय आणि ह्या पण प्राइसवर थोडाफार मान सन्मान.
100% भेटणार. समोर समोर आल्यावर नक्की कमी जास्त करून देऊ आपण आणि मान सन्मान तर 100% मिळणार.
2026चा धमाका राहायला पाहिजे. यायला कुठं लागणार पब्लिकला?
आपलं कमलाई मोटर भोसरीमध्ये आहे आणि कोणाला पण विचारलं तर कोणी सांगन आणि तुम्हाला गुगल मॅप वरती पण भेटून जाईल दादा. आपलं दुकान सद्गुरुनगरमध्ये आहे, पुणे नाशिक हायवेला.
मित्रांनो, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कमलाई मोटर्सला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद मित्रांनो.